महानगरपालिका निवडणुकीचा अभ्यास आणि तयारी करण्यासाठी भाजपाची बैठक. ठाणे महानगरपालिकेच्या 131 जागांसाठी भाजपाने तयारी केली आहे. संजय केळकर सरकारने ठाणे महानगरपालिकेच्या 2025-26च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. हे लक्षात घेऊन भाजपा आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, भाजपा अध्यक्ष संदीप लेले हे 500हून अधिक कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आगामी महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी करत आहेत. आमच्या पक्षाच्या इच्छुक उमेदवारांसाठी भाजप ठाणे मंडळ कार्यालय वर्तकनगर येथून निवडणूक तयारीचा अभ्यास वर्ग आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच इच्छुक उमेदवारांचे ओळखपत्र भरले जातील. तथापि निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले माननीय नगरसेवक, पदाधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते आयोजित अभ्यास वर्गात वेळेवर उपस्थित होते. या सर्वांनी आपली ओळख उघड केली आणि निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. माध्यमांशी बोलताना भाजपाचे आमदार संजय केळकर म्हणाले की प्रत्येक पक्ष निवडणुकीची तयारी करतोय. निवडणुका जाहीर झाल्यावर भाजपा अशा बैठका घेते. आज या बैठकीचे 500 कार्यकर्ते येथे उपस्थित होते आणि त्यांची ओळख करून देण्यात आलेली आहे. काही जुने होते तर काही इतर पक्षातून आलेले होते.
प्रत्येक पक्ष जो आहे तो तयारीत असावा लागतो आणि भारतीय जनता पार्टी ज्या ज्या वेळेला निवडणुका लागतात त्या त्या वेळेला अशा प्रकारच्या कार्यशाळा घेतात. आज जवळजवळ 500 कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याकडनं परिचय पत्रकं, कारण की अनेक नवीन कार्यकर्ते आहेत, काही दुसऱ्या पक्षातले आलेले आहेत आणि त्यांचं कार्यकर्तृत्व जे आहे त्याची पक्षाला माहिती होण्याकरता परिचयपत्र पण दिलं जातं आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांना या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन केलं. हे त्यांचं मत झालं. शेवटी या जोर बैठका चालू राहतात आणि गेल्या 20 वर्षामध्ये अनेक वेळेला युती जमलेली नाही आहे. एका बाजूला आमची तयारी आहे म्हटलं जातं आणि दुसऱ्या बाजूला जागा वाटपाच्या वेळेला अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित राहतात आणि त्याच्यामुळे आम्ही कायम तयारीत असणारी संघटना आहे. 365 दिवस आपलं सैन्य तयार असलं पाहिजे. सर्व ठिकाणी लढण्याची वेळ आली तर ती लढण्याची तयारी असली पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील ही कार्यशाळा जी आहे ती खूप मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पार पडली. भाजपची जिल्ह्यामध्ये ताकद वाढलेलीच आहे. जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार भाजपचेच आहे. प्रश्न हा आहे, ढवळाढवळ करण्याचा काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याचा आत्मसन्मान, आमच्या कार्यकर्त्याचा हक्क, त्याचा न्याय आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जाण्याची वेळ येते त्या त्या ठिकाणी आम्ही जायलाच पाहिजे. कोणाची जहागिरी नसते. सबंध ठिकाणी हे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोलवल्यावर पदाधिकाऱ्यांनी जायला पाहिजे आणि ते जात राहणार. नाही, नाही, जनता ठरवेल म्हणजे जनता ठरवणारच आहे आणि निश्चितपणे जनता या वेळेला आपल्याला योग्य ते ठरवलेलं दिसणार आहे. उंची बिंची योग्य वेळेला आम्ही त्याला काय उत्तर द्यायचं ते निश्चितपणे देऊ. आता आज ही कार्यशाळा झाली, so we should be prepared in each and every प्रभाग. सगळीकडे आम्ही तयार असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने पूर्वी देखील युती झालेली नाही आहे, अनेक वेळा झालेली नाही आहे आणि त्यामुळे आपण गाफील राहता कामा नये.
निश्चितपणे आमचा कार्यकर्ता जो आहे तो सजग आहे. महापौर या महापालिकेमध्ये होण्यासाठी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे त्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या इच्छेला अनुसरून काम करेल आणि त्या ठिकाणी जोर लावेल. सांगू, प्रत्येक पक्षाची भूमिका आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका सांगितली. प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडलेली आहे. आम्ही सांगितले की आमचा महापौर बसेल. पक्ष हे मांडत राहणार आहे. ती योग्य वेळेला दिला जाईल. योग्य वेळेला कार्यकर्ते जेव्हा गिअर पडेल त्यावेळेला योग्य ठिकाणी योग्य वेळेला दिला जाईल.